आज पणजेच्या स्मार्ट सिटीचे काम अंतर्गत चाललेलं असा तिथून पोम बहुतेक काम झाले पण हे जे आयज हे दोन हांगा हा <थाँगा>। पण एक तर एक साईड पहिलीच काम चालू आहे रोड ऑलरेडी बंद असा ते काम इनकंप्लीट असा अजून ते कंप्लीट ते कंप्लीट जायनासताना त्यांच्यानी आज रोड आता फोडला टू डोन बस्कोपर्यंत असं झालं की आता लोक उत्सव असा उम असा लोकांच्या आता काम अजून ऑफिस ना ऑफिस उपडलेली आणि कितले कंजेशन ट्राफिकान जातले खूप त्रास जातले ते मे सरकार मग मन्सिपल्टीने पोवचे कॉन्ट्रॅक्टर जे करता पण ते हळदचीपणा ती खंय तरी बंद करत खूप त्रास जाते हा ट्राफिक पोलीस कोण नाव ना ही डेली हांगा पोलीस हा न्हू डेली ट्राफीक ट्राफिक आसतात ट्राफीक ट्राफिक पूलीस जाता जो पर्यंत रस्ते सारके ना ट्राफिक कसे कंट्रोल करता ही आता ही गजाली जेना जेना आता जे रोड जे पहिली हे कर काम सुरुवात केली दोन वर्ष झाली आता लोकांना याचा भरपूर त्रास शॉप शॉपवाल्यांक म्हणा आणि वाले बारीक म्हणा आहात त्यांना सो आता परत खणपाक खाणपासून परत सुरवात केला पण पर इस्ट्रेशन दिवस झाले पण तुम्ही जे पण रोड कसे हो फोडा पण ने लोकांच्या धंद्याच्या इतकं आता लोकांना पहिलीच लोकांनी धंद्यां जो कोण भाडे घेतलेले असतात कोण आणि असता तिथून कसंच व्यवसाय जयना तिथून पण गाडी पार्किंग लोक रावना बरे बरे धंद्याचे येतात आणि आयज जो धंद्यान पण नको रस्तो फोडला किती तरी निश्टाशन दिवस खरं तरी पहिली पहिली लोकांना पळोवपा जाता रस्तो बंद जाऊ आता आणि किती जाऊ आता हो ऑलरेडी त्याचं इनकंप्लीट असा आयज किती पर्यंत रोड असा पाहिजे चालू असा काम चालू असा पण अजून तो कम्प्लीट जाऊ नये दोन्ही असं बंद केला खरं वाटले आता लोक उत्सव झाले झाले लोक आणि गाडी हसून काढलेले आणि ट्रॅफिक जॅम आणि ट्रॅफिक जॅम जातो व आता पहिली त्याच्या पहिली किती तरी कन्सर्न सरकारने तिथे लक्ष घालून हे करून जाय तरी काम पहिली काम करच्या पहिली पण एक खरं तरी काम बंद करून जाय

मात् ते सरकार मी घालून मशे हे ना सरकारचे बदनाम जाता हातून कॉन्ट्रेक्टरचे जात कॉन्ट्रेक्टर आपले हे काम करून करू वेगा इनकम करता ना कोणाचं सरकार म्युन्सिपाटी आणि कोणते लोक त्यांना त्यांन्ट्रेक्टर असा त्यांना मात्र खंय तरी ओटी दरपू सरकार पण आता हे जे पहिली ऑलरेडी पहिली काम केलेलं आहे पार्त। पार्त। परत त्यांनी टचअअप करून परत लेट असं परत असतं ओपनीवर मात्री लोकांना सुळीतपणे करू त्रास जाताने आता जून कायम जाऊ न लोकांचा सो सुपासून टाईम फायदा स्कुलांक स्टार्ट जवळपास असा ऑलिडे पडलेले फायदा स्कुलां दोन बसून ते जी खूप लोक वत्रास जातले ट्राफिक जाम झालं पॅरेंट्स समजे आले खरी मात्र सरकार